नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. पुण्यामध्ये विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस चं आयोजन करण्यात आलेलं आहे. पुण्यातल्या फर्ग्युसन महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये हा भव्य संमेलन जो आहे तो पार पडतोय आणि मी आत्ता व्हिज्युअल स्वरूपित आपल्याला दाखवल्याप्रमाणे या ठिकाणी पुस्तकांचं आदान प्रदान हा भव्य कार्यक्रम या विश्व मराठी संमेलनामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. नेमका याचा काय हेतू आहे आणि आदान प्रदान म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊया. काय नेमकी संकल्पना आहे?
पुस्तक आदान प्रदान म्हणजे तुमच्याकडून वाचून झालेली पुस्तकं असतात घरातील, ती तुम्ही पुस्तक इकडे घेऊन यायची, त्या बदल्यात तुम्ही कुठलं पुस्तक घेऊन जाऊ शकता. समजा तुम्ही एक पुस्तक आणलं तर त्या पुस्तकामागे आम्ही दहा रुपये हाताळणी शुल्क घेतो, तर त्या बदल्यात तुम्ही कोणतंही पुस्तक घेऊन जाऊ शकता. त्याला प्राइस बार नाही आहे, काही नाही आहे. तुम्ही पाच रुपयाचं पुस्तक आणा आणि पाचशे रुपयाचं पुस्तक घेऊन जा तरी सुद्धा चालतं.
वा सर, खूप सुंदर कल्पना आहे. ही संकल्पना नेमकी कशी सुचली, काय याच्या मागचा उद्देश होता?
हे पुस्तक आदान प्रदान गेले आठ वर्ष डोंबिवलीमध्ये राबवलं जातं. पुंडलिक पै ह्याचे संस्थापक आहेत, त्यांनी हे सुरू केलं की लोकांमध्ये वाचन संस्कृती वाढावी म्हणून हे उपक्रम वेगवेगळे करत असतात. त्यापैकी हा एक उपक्रम आहे की लोकांच्या घरात नुसती पुस्तकं पडलेली असतात, लोक रद्दीमध्ये काढत नाहीत वाचक, मग काय करायचं त्याचं, की तुम्ही अदलाबदली करून पुस्तकांची तुम्हाला वाचन वाढवावं ह्याकरता केलं.
बरोबर सर, हे खूप सुंदर उपक्रम आहे. याला नागरिकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
अप्रतिम प्रतिसाद आहे. पुण्यामध्ये पहिल्यांदाच आपण करतो आहे. पुणेकरांनी खूप जोरदार प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे गर्दी इकडे तुम्ही बघाल तर कमीच होत नाहीये. सकाळी नऊचं ओपनिंग आहे, साडेआठ पासून पब्लिक येतं, रात्री दहा साडेदहा पर्यंत असतं.
नक्कीच आपण पाहिलं तर या ठिकाणी अनेक वाचक हे पुस्तकाच्या आदान प्रदानासाठी खरं तर या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत काही वाचक देखील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, बर दादा दादा या ठिकाणी आदान प्रदान या पुस्तकांचं होत आहे. तुमची जुनी पुस्तकं असतील ती वाचून झाल्यानंतर तुम्ही इथं आणू शकता, तुम्हाला नवीन पुस्तकं वाचायला मिळू शकतात, ती विनामूल्य. कसा उपक्रम आहे, या उपक्रमाबद्दल तुम्ही काय सांगाल?
अतिशय स्तुत्य उपक्रम आहे.
बर,
असा सारखा सारखा होत राहावं म्हणजे लोकांना पुस्तकं हल्ली वाचायचं हे कमी झालेलं आहे.
होत राहावं. हा,
असे सोहळे होत राहील तर मुलांची पुस्तकं वाचायची सवय चालू राहील.
बर, ठीक आहे.
त्या दृष्टीने सगळ्यात गरजेचे का
तुम्ही कुठलं पुस्तक आणलं होतं या ठिकाणी?
बरेच आणले ती मराठी पुस्तकं
बर, कुठले पुस्तक घेताय, कुठलं आवडलं तुम्हाला?
काही ठेवले तिथे.
बर, ठीक आहे. नक्कीच आपण पाहिलं तर अतिशय सुंदर उपक्रम आहे या संमेलनामध्ये आपल्याला आयोजित केल्याचं पाहायला मिळते आणि नागरिकांचा मोठा प्रतिसाद या उपक्रमाला मिळताना पाहायला मिळतोय. आपण पाहतोय की अत्यंत म्हणजे तरुण वर्गापासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या उपक्रमाला पसंती मिळते. लोक आपल्या आवडीचे पुस्तकं या ठिकाणी घेतायत आणि आपली वाचून झालेली पुस्तकं देखील या ठिकाणी आणून ते ठेवतायत आणि त्यामुळे पुस्तकांचं आदान प्रदान होतंय. यासोबतच ज्ञानाचं देखील आदान प्रदान या पुस्तकांच्या माध्यमातून केलं जातंय. त्यामुळे पुणेकरांना अत्यंत आवडणारं आणि एकदम चांगली जी संकल्पना आहे ती या पुस्तक आदान प्रदान या कार्यक्रमाद्वारे आपल्याला या विश्व संमेलनामध्ये पाहायला मिळते आणि त्यामुळेच अ, लोकांना हा उपक्रम जो आहे तो अत्यंत मनापासून आवडलेला आहे आणि त्यामुळेच पुणेकरांनी या आदान प्रदान कार्यक्रमाला अगदी डोक्यावर घेतलं असं म्हणावं लागेल. जसं आयोजकांनी सांगितलं त्या पद्धतीने या अ, कार्यक्रमाला कुठेही अ, थंडी म्हणजे ग- गर्दी जी आहे ती नेहमी वाढतानाच पाहायला मिळते. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.